श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. तर उद्या आहे खूप म्हणजे खूप मोठी अमावस्या, चैत्र अमावस्या आहे आणि उद्याच्या दिवशी आपल्याला ही एक वस्तू घरातून बाहेर फेकून द्यायची आहे की ज्यामुळे आपल्या घरात जी काही निगेटिव्ह असेल, म्हणजे खूप घरामध्ये भांडणं असतील, कलह होत असेल, सतत काही ना काही कुरबोडी होत असतील, आजार वाढलेला असेल, तर अशा वेळी आपल्याला हा उपाय करणं अतिशय गरजेचं ठरतं आणि यासाठीच आपल्याला उद्याच्या दिवशी हा एक उपाय करायचा आहे. उद्या दर्श सोमवती अमावस्या आहे आणि सोमवती अमावस्येला आपण जो कोणता उपाय करत असू तो कधीच वाया जात नाही, रिकामा जात नाही, खाली जात नाही. त्या उपायाचा आपल्याला 100% हा फरक जाणवून येतोच येतो, कारण सोमवती अमावस्या ही साक्षात महादेवांना समर्पित आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी जो कोणी महादेवांना अभिषेक घालतो, मग तो जलाभिषेक असो किंवा दुधाने अभिषेक असो किंवा पंचामृताने असो, त्याचे सर्व प्रकारचे दुःख हे हरण करतात महादेव आणि त्यांचा पितृत्रास देखील दूर होण्यासाठी मदत होते. यासोबतच धनासंबंधित पैशांच्या संदर्भात जर तुमच्या कोणत्या अडचणी असतील तर अशा वेळी सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला महादेवांना जलाभिषेक घालून त्यांच्या तिथे म्हणजे महादेवांच्या मंदिरामध्ये एक दिवा लावायचा आहे. दिवा हा कणकेचा लावावा, 2 वाती एकत्र करून एक वात बनवून घ्यावी आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालावं आणि या दिव्याची जी ज्योत आहे ती उत्तर दिशेस करावी, कारण उत्तर दिशेस हे कैलास आहे. कैलास पर्वतावरती आपले देवाधिदेव महादेव हे विराजमान आहेत. याच्यासाठी आपल्याला त्याच दिशेला ह्या दिव्याची जी वात आहे ती लावायची आहे. यासोबतच आता उद्या सोमवती अमावस्येला तुम्ही हा जर दिवा लावलात आर्थिक प्राप्तीसाठी, म्हणजे आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होतो, आलेला पैसा टिकून राहायला सुरुवात होतो, काही ना काही कारणामुळे पैसा हा तुमच्याकडे खेचला जातो या उपायामुळे. आणि ह्या जो दिवा आहे तो सोमवती अमावस्येपासून सलग 11 सोमवार हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि हा जो दिवा लावायचा आहे तो आपल्याला संध्याकाळची वेळ ही निर्धारित करून घ्यायची आहे. जसं की सायंकाळी 6 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत तुम्ही हा दिवा लावू शकता. एकच वेळ ठेवायची आहे, 6 ते 9 या दरम्यान तुम्ही मंदिरामध्ये जाऊन दिवा प्रज्वलित करून यायचा आहे. मात्र सलग 11 सोमवार करायचा आहे. एखाद्या सोमवारी जर सुतक, सोयर, विटाळ किंवा पिरियड आले तर तो एक सोमवार स्किप करायचा आहे, सोडून द्यायचा आहे, पुढील सोमवार घ्यायचा आहे. मात्र सलग 11 सोमवार हे आपले पूर्ण झालेच पाहिजेत की ज्यामुळे आपल्या घरामध्ये पैशांचा ओघ हा वाढायला सुरुवात होतो. तुम्ही स्वतः मनी मॅग्नेट व्हायलाही सुरुवात होत असते. यासोबतच आपल्याला उद्याच्या दिवशी घरामध्ये खूप भांडणे, आजार, कटकटी आणि कुणी कुणाचं जर ऐकत नसतील, मुलांची, पतीची, घराची प्रगती खुंटली असेल, असं वाटत असेल की मुलांना अभ्यासामध्ये यश मिळावं, मुलांचा व्यवसाय धंदा जो आहे तो चांगला चालावा, पतीला चांगल्या ठिकाणी जॉब मिळावा, शेतामध्ये चांगलं पीक यावं, घरामध्ये सुखसमृद्धी वाढीस लागावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर उद्याच्या दिवशी संध्याकाळी हा जो उपाय आहे तो संध्याकाळी करायचा आहे. उद्या संध्याकाळी 7 वाजल्यापासून तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता उद्या रात्री. तर काय करायचं आहे, आपल्याला एक मूठभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी पांढरी मोहरी जी आपल्याला स्वामी समर्थ केंद्रामध्ये अगदी सहज भेटून जाते, 20 रुपयाला असते. तर ती 20 रुपयाची मोहरी आणायची आहे. त्याच्यातील निम्मी तुम्ही वापरली तरी देखील चालेल. थोडीशी मोहरी त्याच्यातील घ्यायची आहे आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये आणि आपल्याला आपल्या देवघराच्या समोर उभं राहायचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, जे काही असेल, तुम्ही आता डिप्रेशनमध्ये असाल, मुलगा त्रास देत असेल, मुलीचं चांगलं व्हावं असं वाटत असेल, म्हणजे अतिशय आपण म्हणतो ना, असे काही आपल्या मनामध्ये विचार चालू असतात की आपण कुणासमोर व्यक्त करू शकत नाही. ते सर्व विचार आपल्याला देवासमोर उभं राहून किंवा बसून आपल्याला व्यक्त करायचे आहेत. आणि नंतर ती जी मोहरी आहे ती देवाला म्हणायचं आहे की या मोहरीसोबतच माझ्या घरातील सर्व प्रकारची निगेटिव्हिटी आणि सर्व प्रकारचे त्रास हे निघून जाऊ देत, अशी प्रार्थना आपल्या कुलदेवाला, आपल्या स्वामी महाराजांना आणि आपल्या कुलदेवीला करायची आहे. ही प्रार्थना करून झाल्यानंतर ती जी मोहरी तुम्ही हातामध्ये घेतलेली होती ती प्रत्येक रूममध्ये टाकायची आहे. प्रत्येक रूमच्या कोपऱ्यामध्ये टाकू शकता किंवा मग तुमच्या घरामध्ये अतिशय जास्त प्रकारची जर भांडणे असतील, थोडाफार प्रमाणात तुम्हाला त्रास असेल तर प्रत्येक खोलीच्या तुम्हाला कोपऱ्यामध्ये, प्रत्येक खोलीमध्ये 4 कोपरे असतात, 4 कोपऱ्यामध्ये आपल्याला ही थोडी थोडी पिवळी मोहरी ठेवायची आहे, टाकायची आहे. आता जर तुमचा हा त्रास खूप जास्त प्रमाणामध्ये असेल तर तुम्ही काय करायचं आहे, ही जी मोहरी आहे ती संपूर्ण घरभर फेकायची आहे. एका ठिकाणी उभं राहायचं आणि फेकायचं की जेणेकरून त्या मोहरीवरती आपल्या घरच्यांचे, कुटुंबियांचे पाय पडावे. बाहेरील एखादी जरी व्यक्ती घरामध्ये आली तर त्याच्या देखील पायामध्ये ही मोहरी सापडावी, अशा पद्धतीने आपल्याला ही मोहरी टाकायची आहे. मात्र मोहरी टाकल्यानंतर उद्याच्या रात्री अजिबात झाडू मारायचा नाही. मोहरी 7 ते 12 वाजेपर्यंत तुम्ही टाकू शकता घरामध्ये.
आणि झाडू अजिबात मारायचा नाही, लोटून झाडू लोटून अजिबात काढायचं नाही, फरशी पुसायची नाही. उद्या संध्याकाळी ती मोहरी तशीच राहू द्यायची आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी पहाटे ज्यावेळी तुम्ही लवकर उठाल त्यावेळी पहिल्यांदा झाडू मारायचा आहे. ती सर्व मोहरी आपल्या सुपलीमध्ये भरून घ्यायची आहे आणि घरातून बाहेर फेकून द्यायची आहे. बाहेर कचरा कुंडीमध्ये टाका, बाहेर रस्त्यावरती टाका, कुठेही फेकून द्या, पण ते घरातून बाहेर फेकून द्यायचे आहे. हा उपाय एकदा जरी तुम्ही उद्या केलात ना तरी देखील तुमच्या आयुष्यामध्ये अप्रतिम अनुभव आल्याशिवाय राहत नाही. याचा रिझल्ट तुम्हाला 3 दिवसामध्येच भेटून जातो. एवढा जबरदस्त उपाय आहे आणि खूप ताकद आहे या मोहरीमध्ये की जी निगेटिव्हिटी पूर्णपणे खेचून घेते. तुम्हाला अतिशय शांततेचा अनुभूती येते, अतिशय शांत वातावरण निर्माण होतं घरामध्ये. म्हणजे जो कलह, कटकट आणि असं वाटतं ना, वैतागल्यासारखं होतं की या घरात राहायलाच नको, थांबायलाच नको, अशी जर तुमची दैन्यावस्था झालेली असेल मानसिकतेची तर ती पूर्णपणे शांत होते. घरात अतिशय म्हणजे अतिशय शांततेचं वातावरण प्रस्थापित होतं. घराची, मुलांची, पतीची प्रगती देखील व्हायला सुरुवात होते आणि याचा अनुभव तुम्हाला 3 दिवसामध्येच येतो. अनुभव खूप छान येणार आहे. आलेले अनुभव नक्कीच माझ्याशी शेअर करा. झालेली ही जी सेवा आहे ती स्वामींच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.